डब्ल्यू एच ओ असं सांगतं की साठ ते सत्तर टक्केपेक्षाही जास्त आजार हे सायकोलॉजिकल असतात. ॲग्री करतात? डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटना. आणि मला सांगायला आवडेल, आज माझा वाढदिवस आहे आणि आजच डब्ल्यू एच ओ ची स्थापना झालेली आहे. ओके, सो आमचं साटलोट आहे असं तुम्ही समजू शकता. जवळपास साठ ते सत्तर टक्केपेक्षाही जास्त आजार हे सायकोलॉजिकल आहेत. सायकोलॉजिकलचा अर्थ असा आहे की ते जे आजार असतात ते फक्त नकारात्मक विचारांमुळे आणि नकारात्मक ब्रेनच्या प्रोग्रॅमिंगमुळे झालेले असतात. म्हणजे असे काही आजार असतात, इथे माझे डॉक्टर मित्र संदीप शहा सर सुद्धा बसलेले आहेत, असे काही आजार असतात ते फक्त आणि फक्त प्रोग्रॅमिंगने चेंज करता येतात. प्रोग्रॅमिंगचा अर्थ आहे pattern, brain pattern, mind pattern. हा जो माइंड पॅटर्न, ब्रेन पॅटर्न जो आपल्याला चेंज करायचा असतो त्यासाठी सायकोलॉजिकली हॅमरिंग करावं लागतं एकवीस दिवस. हे माहिती असेल तुम्हाला.